स्टील सिटी, बियाणांची पंढरी, मोसंबी मार्केट आणि व्यापारपेठ अशी चौफेर ओळख असलेला जालना जिल्हा. मात्र मागील वर्षभरात हा जिल्हा सर्वाधिक चर्चेत राहिला तो मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून. जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या गावातून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाची वात पेटली आणि तिची धग पुढे संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. लोकसभा निवडणुकीत raosaheb danve यांच्यासारख्या मुरलेल्या नेत्याला 30 वर्षांनी पराभव पाहावा लागला ते याच मराठा आरक्षणाच्या वातावरणामुळे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीतही महायुतीचे सर्व दिग्गज नेते गॅसवर आहेत. जालना जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण 5 जागा आहेत. या पाचही मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे, जरांगे फॅक्टर किती प्रमाणात चालेल, मराठा समाजाच्या नाराजीचा फटका जालन्यातील कोणकोणत्या भागात बसू शकतो, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. यातील पहिला मतदारसंघ आहे jalna vidhan sabha. Jalna शहरामध्ये मराठा, ओबीसी, दलित आणि मुस्लिम या पारंपरिक मतदारांचा प्रभाव आहे. 1990 पासून म्हणजे जवळपास 34 वर्षांपासून जालन्याची आमदारकी काँग्रेसचे kailash gorantyal आणि शिवसेनेचे arjun khotkar या दोघांनाच आलटून पालटून मिळाली आहे. एक टर्म गोरंट्याल तर दुसरी टर्म खोतकर असा इथला इतिहास राहिलाय. तिसऱ्या कोणत्या उमेदवाराला इथं कधीच जिंकण्याची संधी मिळाली नाहीये. आता ही जालना विधानसभा निवडणुकीत गोरंट्याल विरुद्ध खोतकर असा सामना रंगलाय. विद्यमान आमदार kailash gorantyal व्यापारी कुटुंबातील असल्यानं शहरातील उच्चवर्णीय मतदारांबरोबरच ओबीसी, मुस्लिम आणि दलित हे मोठ्या संख्येने गोरंट्याल यांच्या बाजूने उभे राहण्याची शक्यता आहे. शहरी मतदारांवर kailash gorantyal यांची पकड मजबूत आहे, तर ग्रामीण भागात खोतकर यांची जादू चालेल. बंडखोरीचं टेन्शन दोन्ही उमेदवारांना आहे. अशोक पांगारकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानं arjun khotkar यांच्या मतांमध्ये कपात होईल, तर अब्दुल हाफिज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं त्याचा फटका kailash gorantyal यांना सहन करावा लागेल. सद्यस्थितीत बदललेली राजकीय समीकरणं, विकास कामांचा अनुशेष, पायाभूत सुविधांचा अभाव, वाढती गुन्हेगारी, सिंचनाचे प्रश्न विद्यमान आमदारांच्या विरोधात जाणारे आहेत. मात्र मनोज जरांगे फॅक्टर कोणाचा नुकसान करतो यावर जालन्याची आमदारकी ठरेल. दुसरा मतदारसंघ आहे परतूर. महायुतीकडून भाजपचे babanrao lonikar तर महाविकास आघाडीकडून shivsena ठाकरे गटाचे आसाराम बोराडे हे रिंगणात आहेत. काँग्रेसचे माजी आमदार sureshkumar gethliya अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात तिहेरी लढत पाहायला मिळते. babanrao lonikar हे नेहमीच त्यांच्या वादग्रस्त विधानानं चर्चेत राहिले आहेत. मात्र परतूर विधानसभेवर त्यांची मजबूत पकड आहे. सलग आठव्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे माजी आमदार sureshkumar gethliya यांनी बंड पुकारलंय. खरं तर परतूर ही पारंपरिक काँग्रेसची जागा, मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात shivsena ठाकरे गटाला ही जागा गेल्यानं sureshkumar gethliya अपक्ष उभा राहिलेत.
तर ठाकरेंनी आसाराम बोराडे यांना रिंगणात उतरवले. लोकसभेला परतूरमधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेले 25,000चे लीड, जरांगे इफेक्ट, अँटी इन्कमन्सी या गोष्टींमुळे सुरुवातीला बॅकफुटवर गेलेले babanrao lonikar महाविकास आघाडीच्या मतविभागणीमुळे सध्या तरी प्लसमध्ये दिसत आहेत. तिसरा मतदारसंघ आहे भोकरदन. raosaheb danve आणि santosh danve यांचा हा बालेकिल्ला. 2014 आणि 2019 अशा दोन्ही निवडणुकीत त्यांनी विजय मिळवलाय. यंदाही भाजपने santosh danve यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले, तर दुसरीकडे sharad pawar गटाचे chandrakant danve हे त्यांच्या विरोधात छड्डू ठोकून उभे आहेत. मराठा आंदोलनामुळे लोकसभा निवडणुकीत raosaheb danve यांचा ऐतिहासिक पराभव झाला होता. विशेष म्हणजे स्वतःच्या मुलाच्या मतदारसंघात काँग्रेसला आघाडी मिळाल्यानं दानवेंची चिंता वाढली. त्यातच भर म्हणजे रस्ते, पाणी, बेरोजगारी, शेतमालाला कमी भाव या समस्या santosh danve यांना मायनसमध्ये घेऊन जात आहेत. दुसरीकडे chandrakant danve हे माजी आमदार राहिले आहेत. मतदारसंघात त्यांचाही मोठा गट आहे. अशावेळी खासदार kalyan kale यांची साथ, मनोज जरांगे फॅक्टर यांच्या मदतीने chandrakant danve यंदा भोकरदनमधून इतिहास घडवतील अशी शक्यता आहे. चौथा मतदारसंघ आहे घनसावंगी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी आरोग्यमंत्री rajesh tope यांचा हा बालेकिल्ला. rajesh tope हे राज्यातील दिग्गज नेते मंडळीत गणले जातात. कारखानदारी, संस्थात्मक जाळं या ताकदीवर इथे टोपे कुटुंबाचा दबदबा राहिलाय. घनसावंगीतील पंचायत समिती, स्थानिक नगरपंचायतीत rajesh tope यांचंच वर्चस्व आहे. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाचं आजही संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक होत आहे. यंदा rajesh tope यांच्या विरोधात शिंदे गटाने hikmat udhan यांना रिंगणात उतरवलंय. hikmat udhan आणि rajesh tope यापूर्वी अनेकदा आमने सामने आलेत, मात्र प्रत्येक वेळी rajesh tope यांनी उढाण यांचा पराभव केलाय. यंदाही rajesh tope यांचंच पारडं जड आहे. sharad पवारांसोबत राहिल्यानं rajesh टोपेंची एकनिष्ठता सिद्ध झाली आहे. आरोग्यमंत्री म्हणून केलेली कामं, मतदारसंघातील विकास, कार्यकर्त्यांचं जाळं हे टोपे यांचे प्लस पॉइंट म्हणता येतील. तसंच घनसावंगी मतदारसंघात मराठा समाजाची सुद्धा बऱ्यापैकी मतं आहेत, त्यामुळे मनोज जरांगे फॅक्टरही महत्वाचा ठरणार आहे. जरांगे फॅक्टरचा फायदा rajesh tope यांनाच होईल हे स्पष्ट आहे. पाचवा मतदारसंघ आहे Badnapur. या मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार narayan kuche विरुद्ध sharad pawar गटाचे bablu choudhary असा सामना रंगतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपची मजबूत पकड आहे. तसंच मतदारसंघात अनेक योजना राबवण्यापासून ते पायाभूत सुविधांचं संथ गतीने का होईना पण काम चालू असल्याचं मत स्थानिक पत्रकारांकडून समजतंय. मात्र ग्रामीण भागातील रस्ते, पाणी या समस्या कायम आहेत. Badnapur तालुका शहर असूनही भकास आहे. हे मुद्दे विद्यमान आमदारांच्या विरोधात जात आहेत. दुसरीकडे तब्बल 3 टर्म निवडणूक लढवून यश पदरात जरी पडलं नसलं तरी bablu choudhary यंदाही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यंदा ठाकरे गटाच्या santosh sambhare यांचीही त्यांना साथ असेल. त्यातच नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे raosaheb danve हे याच Badnapur मतदारसंघातून खूप पिछाडीवर फेकले गेलेत. त्यावेळी मराठा आंदोलनाचा फटका भाजपला बसला होता. आताही हा ट्रेंड कायम राहिला तर बदनापूरमध्ये 50-50 चान्सेस आहेत असं म्हणता येईल. बाकी तुम्हाला काय वाटतंय?
जालन्यात मराठा आंदोलनाचा फटका महायुतीला विधानसभेला सुद्धा बसेल का, की लोकसभेतील हार भरून काढण्यात महायुतीला यश मिळेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.